भरधाव कारने दोघांना चिरडले. भोकरदन तालुक्यातील गणपती मंदिर परिसर अन्वा रोड या ठिकाणी हा अपघात दिनांक 22 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजेदरम्यान घडला आहे. याविषयी सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की अन्व्याचे दिशेने भोकरदनकडे भरधाव वेगाने येणारी मारुती सुझुकी कंपनीची इको कार क्रमांक MH 40 CX 1350 कारने रोडच्या कडेला असलेल्या घरासमोर चर्चा करताना उभे असलेल्यांना जोरदार समोरून धडक देऊन चिरडले तर जागेवरच एकाचा यात मृत्यू झाला होता तर दुसरा व्यक्ती गंभीर जखमी झाला होता. नागरिकांनी त्यांना तात्काळ भोकरदन येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले तर दुसऱ्या गंभीरावर प्राथमिक उपचार करून त्याला पुढील उपचारासाठी रेफर केले असता त्याचा पण रस्त्यामध्येच मृत्यू झाला. दरम्यान घटनेची माहिती भोकरदन पोलिसांना देण्यात आली असून पोलिसांनी संबंधित चालकाला ताब्यात घेऊन घटनेची नोंद केली आहे. याविषयी पुढील तपास पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहे. शंकर सीताराम चोरमारे वय 25 वर्ष तसेच ज्ञानेश्वर विठ्ठल शिंदे वय 26 वर्ष, दोघेही राहणार गणपती मंदिर परिसर, अन्वा रोड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना असे या अपघातात मयताचे नाव आहे. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले असून दुपारी 5 वाजता त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येईल असे नातेवाईकाकडून सांगण्यात आले आहे. सदरील घटनेमुळे संपूर्ण गावात दुःखाचे डोंगर कोसळले आहे. Indian News 8315 आमच्या चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.